नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. आज सोयाबीन भावामध्ये उच्चांकी वाढ झालेली आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या बाजारपेठेत वाढ झालेली आहे. कारंजा 3725 ते 4230, सरासरी 4050 रुपये. अमरावती 3850 ते 3953, सरासरी 3900 रुपये. लातूर 3980 ते 4300, सरासरी 4185 रुपये. जालना 3200 ते 4850, सरासरी 4050 रुपये. अकोला 3400 ते 4230, सरासरी 4000 रुपये. चिखली 3740 ते 4441, सरासरी 4090 रुपये. हिंगणघाट 2700 ते 4250, सरासरी 3600 रुपये. बीड 3400 ते 6800, सरासरी 4159 रुपये. वाशिम 4150 ते 5699, सरासरी 5200 रुपये. औसा 3500 ते 4271, सरासरी 4121 रुपये. असे होते प्रति क्विंटलमधील सोयाबीन बाजारभाव.